हॅलो फ्रेंड्स, मास्टर कुकच्या या भागामध्ये मी पूजा आपलं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत तोंडात टाकताच विरघळणाऱ्या rasmalaiची recipe. आपण अनेक वेळा rasmalai तयार करायचा प्रयत्न तरी करतो, पण ही रेसिपी एकतरी आपल्याला खूपच अवघड वाटते आणि दुसरा म्हणजे याच्यामध्ये ज्यावेळेस आपण टिक्की तयार करत असतो त्यावेळेस ही टिक्की लगेच पाण्यामध्ये विरघळून जाते, नाही म्हटलं तर खूपच कडक होते आणि त्याच्यामध्ये रस जो आहे तो ॲब्झॉर्बच होत नाही. अशा अनेक समस्यांना आपण तोंड देत असतो. तर आजचा हा जर व्हिडिओ पाहिला तर तुम्ही अगदी चुटकीसरशी ही rasmalai तयार कराल, ही माझी गॅरंटी आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर या ठिकाणी rasmalai तयार करण्यासाठी मी अर्धा लिटर दूध घेतलेला आहे. दूध तुम्ही कुठलंही वापरू शकता. आता या ठिकाणी मी एक पसरट बुडाची कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये हे पूर्ण दूध जे आहे ओतायचं आहे. आता या दुधाला आपण एक उकळी आणणार आहोत आणि जोपर्यंत दूध गरम होतंय तोपर्यंत आपण दुसरी एक वाटी घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आपण या ठिकाणी मी नॉर्मली व्हाईट व्हिनेगर घेतलेला आहे. तुम्ही हवं असेल तर लिंबाचा रससुद्धा वापरू शकता. तर या ठिकाणी अर्ध्या लिंबाचा रस घ्यायचा आहे किंवा व्हाईट व्हिनेगर या ठिकाणी 2 चमचे घ्यायचा आहे. तर मी व्हाईट व्हिनेगर घेतलेला आहे आणि हे डायरेक्टली आपल्याला वापरायचं नाही आहे. तर याच्यामध्ये मी 2 चमचे व्हिनेगरसाठी 3 चमचे पाणी घेतलेलं आहे. तुम्ही लिंबाचा रस जरी अर्धा लिंबाचा रस घेतलेला असला तरी त्याच्यामध्ये 3 चमचे पाणी घालून घ्यायचं आहे. आता दुधाला या ठिकाणी उकळी येऊ लागलेली आहे. तर याच्यामध्ये आता थोडं थोडंसं करत आपण व्हिनेगर वापरायचं आहे आणि त्याआधी गॅस जो आहे मंद आचेवर करून घ्यायचा आहे. व्हिनेगर जो आहे आपण जर हाय फ्लेमवर घातला दूध लगेचच फाटेल आणि ज्या आपल्याला rasmalaiसाठी बॉल्स तयार करायचे आहेत ते हार्ड होतील. त्यामुळे आधी आपल्याला फ्लेम जी आहे ती बारीक करून घ्यायची आहे आणि त्यानंतर दुधाला थोडंसं टेम्परेचर लो करून घ्यायचं आहे, थोडंसं चमचा फिरवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ज्यावेळेस व्हिनेगर तुम्ही वापरताय डायरेक्टली पूर्ण व्हिनेगर याच्यामध्ये न टाकता अगदी थोडं थोडंसं 2-3 वेळा व्हिनेगर घालून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अगदी लो फ्लेमवर हे दूध फुटत आहे आणि याला आपण लो फ्लेमवरच एंडपर्यंत ठेवायचं आहे, नाहीतर दूध अचानक फुटलं तर जे आपल्याला पनीर भेटेल ते अगदी ड्राय भेटेल. त्यामुळे दूध जे आहे लो फ्लेमवरच चमचा हलवत राहायचा आहे आणि ज्यावेळेस याचं पूर्ण पाणी या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे वेगळं झालेलं आहे आणि ज्यावेळेस याच्यामध्ये पिवळं पाणी दिसायला सुरुवात होईल त्यावेळेस गॅस बंद करायचा आहे.
तर या ठिकाणी मी एक सेटअप तयार करून घेतेय. एक पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यावर चाळणी लावायची आहे आणि त्याच्यावर आपण कॉटनचं एक कपडा कुठलाही वापरू शकता. तर या ठिकाणी मी कॉटनचा गमजा घेतलेला आहे, जेणेकरून याच्यातून पाणी जे आहे इझिली पूर्ण निथळून जाईल. आणि त्याच्यानंतर गॅस बंद करून लगेचच आपण जे फाडलेलं दूध आहे ते याच्यावर ओतून घ्यायचं आहे आणि 2 पाण्याने याला धुवून घ्यायचं आहे. तर धुवून झाल्यानंतर या ठिकाणी याला जास्त पिळायचं नाहीये, नाहीतर याच्यामधलं जे मॉइश्चर आहे ते पूर्णपणे निघून जाईल. इझी हँडेडली जेवढं याचं मॉइश्चर निघेल तेवढं याला निथळून घ्यायचं आहे. आणि याच्यानंतर या पनीरला मी असंच या चाळणीवर ठेवणार आहे आणि याच्यावर वजन काहीतरी ठेवायचं आहे. ज्यावेळेस वजन ठेवताय त्यावेळेस मी एक प्लेट ठेवलेली आहे आणि नॉर्मली एक वाटी भरून पाणी याच्यामध्ये ठेवलेलं आहे. आता या पनीरला आपण 10 मिनिटांसाठी असंच ठेवून देणार आहोत आणि जोपर्यंत हे पनीर तयार होतंय तोपर्यंत आपण rasmalaiचं जे रस असतं ते तयार करून घेणार आहोत. तर या ठिकाणी आणखीन अर्धा लिटर मी दूध घेतलेलं आहे आणि दूध थोडंसं कोमट करून त्यातलं थोडंसं दूध जे आहे साधारणपणे 4 ते 5 चमचे दूध मी वाटीमध्ये घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 2 चिमूट एवढं केसर घालून याला साईडला ठेवलेलं आहे. केसर हे पहा, दूध कोमट असल्यामुळे अगदी इझिली याचा जो कलर आहे तो सुटायला सुरुवात होते. आता हे दूध आपण 5 मिनिटांसाठी बाजूला ठेवूयात. तोपर्यंत जे जे ड्रायफ्रुट्स हवेत ते आपण या ठिकाणी चॉप करून घेऊयात. तर साधारणपणे 10 ते 12 या ठिकाणी मी बदाम घेतलेले आहेत आणि त्याला खडं या ठिकाणी चिरून घ्यायचं आहे. दुधाला मी बारीक फ्लेमवर ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता बदाम मी टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर 7 ते 8 या ठिकाणी काजू घ्यायचे आहेत. काजू अगदी ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही स्किप सुद्धा करू शकता. आता याला सुद्धा ज्या पद्धतीने आपण बदाम कट केले त्याच पद्धतीने कट करून याला दुधामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि यानंतर या ठिकाणी मी पिस्ता घेतलेले आहेत. पिस्ता आपण सोलून घ्यायचे आहेत. पिस्ता घातला की rasmalaiला जो आहे आपण बाजारातून जसं विकत आणतो तसा लुक येतो, त्यामुळे 10 ते 12 पिस्ता खडे कापून मी या ठिकाणी दुधामध्ये घालून घेतलेले आहेत. आता याच्यानंतर 5 मिनिटं झालेले आहेत आणि या ठिकाणी हे पहा, दूध अगदी येलो कलरचं दूध या ठिकाणी तयार झालेलं आहे. तर केसरचं दूध आणि 4 ते 5 या ठिकाणी इलायची घेतलेले आहेत आणि याला ओबडधोबड या ठिकाणी मी कुटून घेतलेलं आहे. आता हे दोन्ही जिन्नस सुद्धा आपण दुधामध्ये घालायचं आहे. केसरचंच आपल्याला नॅचरल याला कलर भेटतं, त्यामुळे तुम्हाला बाजारातून विकत आणून कलर वगैरे वापरायची काहीही गरज नाही. याला बारीक फ्लेमवरच तुम्ही साधारणपणे 7 ते 8 मिनिटांसाठी असंच सोडून द्यायचं आहे. अगदी येलो कलरचं रस या ठिकाणी आपल्याला भेटून जाईल.
आणि जोपर्यंत हे दूध तयार होतंय तोपर्यंत आपण इतर तयारीसुद्धा करूयात. आणि एंडमध्ये मी या ठिकाणी अर्धा कप एवढं साखर घेतलेलं आहे. साखर जर तुम्हाला कमी जास्त वापरायची असेल तर तुम्ही तशीसुद्धा वापरू शकता. या टेस्टवर आपल्याला मीडियम गोड अशी rasmalai जशी बाजारात भेटते तशी rasmalai भेटून जाईल. आता पनीरला ठेवून सुद्धा अगदी 10 मिनिट झालेले आहेत. याच्यानंतर मी वाटी काढून या पनीरला चेक करायचं आहे. तर हे पहा, याचं जे मॉइश्चर आहे ते कम्प्लिटली गेलेलं नाहीये. तुम्ही जर हात लावला तर याला ओलं ओलं असं पनीर आपल्याला भेटून जाईल. जर तुम्ही जास्त वजन हेवी ठेवलं तर याचं पूर्णपणे पनीर होईल, ज्याचं rasmalai जी आहे ती चांगली होणार नाही. त्यामुळे एखाद्या वाटी किंवा एखादं जड पातेलं जरी ठेवलं तरी तुम्हाला अशा पद्धतीचं पनीर या ठिकाणी भेटून जाईल. आता या पनीरला आपण मोकळं करून घ्यायचं आहे आणि मोकळं करून झाल्यानंतर आपल्या हाताने थोडं थोडंसं याला कुस्करून घ्यायचं आहे. कुस्करून झाल्यानंतर आपल्या हाताचा हा जो खालचा हातोळीचा खालचा एरिया आहे त्याच्याने याला आपण थोडंसं तिंबून घ्यायचं आहे. असं दाबत दाबत याला तिंबायचं आहे, जेणेकरून याच्यामधले जे लम्स वगैरे आहेत ते पूर्णपणे निघून जातील. आणि ज्यावेळेस लम्स निघून जातील त्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही ह्याची टिक्की तयार कराल ती पाण्यामध्ये बिलकुल सुद्धा विरघळणार नाहीये. तर साधारणपणे 5 मिनिटांसाठी तुम्हाला या पनीरला अशाच पद्धतीने पूर्ण बारीक करून घ्यायचं आहे. हातोळीच्या पामनी खालच्या एरियानी अशा पद्धतीने जोपर्यंत याचा गोळा आपोआप तयार होत नाही तोपर्यंत ही प्रोसेस आपल्याला करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट असा कणकेचा गोळा जसा तयार होतो तसा तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये 1 चमचा मी मैदा घालतीये. तर मैदा जो आहे बाइंडिंगसाठी वापरत आहे, जास्त सुद्धा मैदा घालायचा नाहीये, नाहीतर rasmalaiची ही जी टिक्की आहे ती अगदीच निब्बर होईल आणि ज्यावेळेस तुम्ही rasmalaiमध्ये त्याला सोडाल ती रस ॲब्झॉर्ब करणार नाही. तुम्हाला जर 1 चमचा जास्त वाटत असेल तर तुम्ही अर्धा चमचा सुद्धा मैदा या ठिकाणी वापरू शकता. आणि मैद्याला आपण जास्त तिंबायचं नाही आहे, हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ज्यावेळेस आपण पनीर तयार करून झालेला आहे तर या ठिकाणी रस जे आहे ठेवून चांगलं 7 ते 8 मिनिटं झालेले आहेत. गॅसला बंद करून या रसाला मी थंड होण्यासाठी ठेवलेला आहे. आणि आता दुसऱ्या एका गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 1 कप साखर आणि 4 कप पाणी घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आपण टिक्की उकळण्यासाठी हे पाणी घेत आहोत, तर याला सुद्धा आपण हाय फ्लेमवर सुरुवातीला ठेवणार आहोत. तर 1 कप साखरेसाठी 4 कप पाणी या ठिकाणी मी घेतलेलं आहे. आणि जर याचं पाणी राहिलं तरी तुम्ही नंतर सुद्धा ज्यावेळेस rasmalai वगैरे किंवा कुठली स्वीट डिश करताय त्याच्यामध्ये याचा वापर करू शकता. आता पनीर मी झाकून ठेवलेलं होतं. आता ज्यावेळेस मी पाणी उकळत ठेवलंय तोपर्यंत याच्या सर्व टिक्की ज्या आहेत त्या मी तयार करून घेते. तर सुरुवातीला मी सर्व याचे छोटे छोटे साईजचे गोळे तयार करून घेते, कारण ही टिक्की जेव्हा तुम्ही पाण्यात घालणार आहोत त्यावेळेस या डबल साईजमध्ये फुगतात, त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही गोळे तयार करताय त्यावेळेस ऑलरेडी छोट्या साईजचे गोळे तयार करायचे आहेत. तर अर्धा लिटरमध्ये साधारणपणे 12 गोळे या ठिकाणी तयार होतात. तर हातोळीवर आधी अगदी हलक्या हाताने हा गोळा तुम्ही गोल गोल फिरवायचा आहे आणि मिडलमध्ये नंतर थोडंसं प्रेस करून याला शेप द्यायचा आहे. किंवा तुम्हाला जर rasmalai गोल साईजची पण आवडत असेल तर तसे सुद्धा गोळे तुम्ही केले तरी सुद्धा चालतील. पण ज्यावेळेस गोळे करताय त्याच्यामध्ये क्रॅक्स वगैरे यायला नकोत आणि जर थोडेसे गोळे चिरलेले असतील तर पुन्हा एकदा याला तुम्ही हाताने गोल गोल करून त्याला शेप द्यायचा आहे. नाहीतर ज्यावेळेस तुम्ही पाण्यात गोळे सोडाल त्यावेळेस गोळे जे आहेत ते फुटतील. आता या ठिकाणी पाण्याला व्यवस्थित उकळी आलेली आहे. अगदी हाय फ्लेम करायचा आहे. सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही गोळे याच्यामध्ये सोडणार आहात त्यावेळेस अगदी हाय फ्लेम करून चमच्याने थोडंसं पाणी ढवळून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर सर्व जे आपण पनीरची टिक्की केलेली आहे ती हाय फ्लेमवरच सोडायची आहे आणि ज्यावेळेस सोडून होईल त्यावेळेस मीडियम फ्लेमवर 10 ते 12 मिनिट आपण या टिक्की शिजवून घेणार आहोत. तर सर्व टिक्क्या ज्या आहेत एक एक करून याच्यामध्ये तुम्ही सोडायचं आहे आणि सोडून झाल्यानंतर या ठिकाणी मी मीडियम फ्लेमवर याला टोपण न लावता 2 मिनिटांसाठी शिजवून घेणार आहे. ज्यावेळेस या सर्व टिक्क्या वर या पद्धतीने तरंगायला सुरुवात होईल त्यावेळेस याला थोडंसं आपण पलटून घ्यायचं आहे आणि पलटून झाल्यानंतर याला टोपण लावून 12 मिनिटांसाठी आता या टिक्की शिजवून घ्यायच्या आहेत. ज्यावेळेस टिक्की शिजत येईल त्यावेळेस मी एक मोठ्या बाउलमध्ये पूर्ण बर्फाचं पाणी घेतलेलं आहे. आता ही जी टिक्की आहे तुम्ही पाहू शकता अगदी डबल साईजमध्ये फुगलेली आहे. तर आता याला शॉक देण्यासाठी आपण बर्फाचं पाणी तयार करून घेतलेलं आहे. ही गरम गरम टिक्की काढायची आहे आणि काढून लगेच आपण बर्फाचं जे पाणी तयार केलेलं आहे त्याच्यामध्ये सोडायचे आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता प्रत्येक टिक्की आहे जी आहे ती अगदी डबल साईजमध्ये फुगलेली आहे आणि याच्या शेपवरूनच तुम्हाला कळत असेल की किती स्पॉन्जी ही तयार झालेली आहे. तर सर्व टिक्के जे आहेत आपण काढून लगेचच पाण्यामध्ये सोडायचं आहे. गरम गरम टिक्की जेव्हा तुम्ही पाण्यामध्ये सोडताय त्यावेळेस त्याला शॉक बसतो आणि त्यामुळे टिक्की जी आहे अगदी स्पॉन्जी होते. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सर्व टिक्की ज्या आहेत त्या मी या ठिकाणी पाण्यामध्ये सोडलेल्या आहेत. आता याच्यानंतर लगेचच याला काढून याच्यामधलं एक्सेस वॉटर जे आहे हाताने या पद्धतीने पिळून काढायचं आहे. हे पहा, ही टिक्की किती जास्त स्पॉन्जी झालेली आहे आणि अगदी परफेक्ट rasmalaiची ही टिक्की तयार झालेली आहे. आता एक एक करत तुम्ही या सर्व टिक्की ज्या आहेत त्या पिळून या पद्धतीने घ्यायच्या आहेत. अगदी कापसासारखी ही टिक्की तयार झालेली आहे. आता ज्यावेळेस तुम्ही या सर्व टिक्की काढून झाल्यानंतर आपण एक पसरट भांडं घेणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये किती जास्त पाणी ॲब्सॉर्ब झालेलं आहे. जर तुम्ही डायरेक्टली टिक्की न पिळता रसामध्ये घातलं तर ऑलरेडी याच्यामध्ये पाणी आहे, त्यामुळे रस याच्यामध्ये ॲब्झॉर्ब होणार नाही. त्यामुळे प्रत्येक टिक्की ही तुम्ही हाताने दोन दोन वेळा पिळूनच घ्यायची आहे. तर या ठिकाणी पसरट बुडाचं एखादं पातेलं वगैरे घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपण केकचं जे टीन असतो तो मी घेतलेला आहे, जेणेकरून ज्यावेळेस तुम्ही या टिक्कीवर रस घालाल त्यावेळेस अगदी व्यवस्थित याच्यामध्ये रस ॲब्झॉर्ब होईल आणि अगदी स्पंजी अशी टिक्की तयार होईल. तर सर्व टिक्की ठेवून झाल्यानंतर रससुद्धा आपला थंड झालेला आहे, तर तो याच्यावर ओतून घ्यायचा आहे. आणि ओतून झाल्यानंतर 3 ते 4 तासासाठी आपण फ्रीजमध्ये व्यवस्थित सेट होण्यासाठी ही rasmalai ठेवून देणार आहोत. तर rasmalai अगदी परफेक्ट आपली तयार झालेली आहे. आता याच्यावर एकतरी तुम्ही कुठल्याही पद्धतीचं पेपर लावून घ्या, नाही म्हटलं तर एखादी प्लेट वगैरे झाकून याला फ्रीजमध्ये 3 ते 4 तासासाठी सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. 4 तासानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता rasmalai अगदी परफेक्टली सेट झालेली आहे. अगदी स्पॉन्जी अशी rasmalai तयार झालेली आहे. एकही rasmalai याच्यापैकी तुटलेली नाहीये आणि अगदी परफेक्ट जशी बाजारातून आपण rasmalai आणतो तशी rasmalai या ठिकाणी तयार झालेली आहे. तर आता 4 तासानंतर ही rasmalai तुम्ही सर्व करायला तयार आहे. याच्यावर थोडेसे ड्रायफ्रूट्स वगैरे तुम्ही डेकोरेट केले तरी ही rasmalai परफेक्ट दिसते. तर ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट सेक्शनमध्ये सांगायला आणि त्याचबरोबर माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता याला अगदी बाजारातून जसं rasmalai आपण विकत आणतो तसा याला लुक आलेला आहे. आणि त्याचबरोबर ज्यावेळेस मी याची टेस्ट घेतली तर अगदी बाजारातील rasmalai सारखाच टेस्ट होता, टेक्स्चर होता आणि परफेक्ट अशी rasmalai या ठिकाणी तयार झालेली होती. रेसिपी कशी वाटली ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका.